आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा माहितीपटाला मिळाला तिसरा क्रमांक. जळगाव येथे होऊ घातलेल्या देवगिरी फिल्म फेस्टिवल व अजंठा चित्र साधना आयोजित चौथा फिल्म फेस्टिवल येथे क्रमांक मिळाला. धामगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथून सुरू झालेला प्रवास आज संपूर्ण महाराष्ट्रभर व्याप्त झाला आहे. आजपर्यंत अठ्ठावन्न गावे जलसंधारणाची कामे झाली असून प्रामुख्याने जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बीड या जिल्ह्यांमध्ये भरीव जलसंधारणाची कामे झाली आहेत. यात शेतकरी स्वयंभू स्व स्वस्फूर्तीने पुढे येऊन लोकसहभागातून पाणी अडवण्याचे, धरण धरणामधून गाळ काढण्याचे, वृक्ष लागवड, पाणंद रस्ते ही कामे करीत आहेत. मिशन पाचशेचे पाच पाटील हे सेवाभावी संस्थेकडून जे सी बी व पोकलेन उपलब्ध करून देत शेतकरी त्यात डिझेल टाकत आहेत. यात प्रामुख्याने नाम foundation, Sakal relief fund, Rotary Club of Chembur, Dark Cattle Chemicals यासारख्या अनेक संस्थांची साथ आहे. गावखेड्यात शेतकऱ्यांचे अर्थकारण बदलत असून खरीप हंगामासोबतच र रब्बी हंगामाची शाश्वती शेतकऱ्यांना झाली आहे. या कामाचा गौरव आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर झालेला असून या कामाचा लेखाजोखा असणारा माहितीपट तयार करण्यात आला. तो माहितीपट चौथ्या देवगिरी फिल्म फेस्टिवल जळगाव येथे प्रदर्शित करण्यात आला. एकशे सत्तर स्पर्धकातून त्याची निवड झाली व या माहितीपटाला तिसरा क्रमांक मिळाला. महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजय सावकारे, ख्वाडा व बबन सिनेमाचे दिग्दर्शक श्री भाऊसाहेब कराड, जैन इरिगेशन उद्योजक प्रकाश शेठ, सामाजिक कार्यकर्ते भरत अमळकर यांच्या हस्ते पुरस्कार घेण्यासाठी मिशन पा मिशनकडून पाच पाटील जितेंद्र परदेशी, प्राध्यापक किरण पाटील हे उपस्थित होते. या पुरस्काराचे कौतुक मिशनचे संकल्पक डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण, पाच पाटील टीम, गावप्रमुख, शेतकरी यांच्याकडून सर्वत्र होत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.